नमस्कार मित्रांनो, आज मी खूप इमोशनल विषयावर तुमच्याशी बोलणार आहे. मला बोलावायचं नव्हतं कधीच ह्या विषयावर, पण आज वेळच अशी आली की मला तुमच्याशी ह्या विषयावर आज बोलायची इच्छा झाली, म्हणून मी आज तुमच्याशी बोलते. माणूस असतो ना, माणसाला एक गोष्ट असते की प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की आपल्याजवळ नाते असावेत, पण असं माझ्यासोबत कधीच होत नाही हो. कारण की माहिती आहे का, मी नातं कायम जपण्याचा प्रयत्न केला आहे, पहिल्यापासून नातं जपण्याचा प्रयत्न केला आहे. ज्यावेळेस माझं लग्न झालं होतं त्यावेळेस मी नाते जपण्याचा प्रयत्न केला, लग्नानंतरही मी खूप नाते जपण्याचा प्रयत्न केला. पण आजची वेळ अशी आहे की माझ्या ज्या आईने मला 14 वर्षापूर्वी मला पूर्ण सोडून दिलं होतं रस्त्यावर, आज मला तिची खूप आठवण येते आणि आज ती मला बोलायला सुद्धा तयार नाही. आज मी तिला खूप बोलण्याचा तिच्याशी मी प्रयत्न करते, पण ती सरळ सरळ, मी कॉल केलता मावशीला, तर मावशी मला म्हटली की अजून वातावरण गरम आहे, तू तिला बोलू नको, तिच्याशी काही विषयावर बोलू नको, काही विषयावर तिला काही म्हणू बी नको. असं काय मी गुन्हा केलाय की माझ्याशी ती बोलायला सुद्धा तयार नाही. आज तिला बहिणीची लेक जास्त जवळची वाटायला लागली आणि मी तिला जास्त लांबची वाटायला लागली. आणि तुम्ही सगळे बघता मला की मी किती कष्ट करते, किती प्रामाणिकपणे राहते. इतकं मी प्रेमाने राहून, इतकं प्रामाणिकपणे राहून शिनी कसल्याही गोष्टीचं छंद न बाळगता, कसल्याही गोष्टीचं विचार न करता मी फक्त माझ्या लेकरांचा विचार केला आहे. लेकरांचा विचार करून शिनी मी सगळ्या गोष्टी इथपर्यंत मी हँडल करत करत आले. तरी पण माझ्यासोबतच ह्या सगळ्या गोष्टी का घडतात? कमसे कम देवानी काय म्हणतात, सख्खी बहीण बहीण तर दिली नाहीये, भाऊ बी दिला नाहीये सक्का, त्यामुळं कमसे कम ती एक आई माझ्याजवळ होती. माझ्या वडिलांनी तर लहानपणापासूनच साथ सोडली, तर ती एक आई माझ्याजवळ होती, तर कमसे कम तिने मला सपोर्ट करावा, तिने माझ्यासोबत राहावा, एवढीच माझी फक्त इच्छा होती. बाकी काहीच इच्छा माझी तिच्याकडून नव्हती. मी कधी कोणाला रुपयेसुद्धा मागत नाही, मी कधी म्हणत नाही कोणाला तुम्ही मला रुपया द्या. त्यांना मी कधी म्हटले नाही की तुम्ही मला पैसे द्या, माझ्यासाठी हे करा ते करा, कधीच नाही. पण त्यांनी कायम माझ्यासोबत दुरावा केलाय, कायम. ते कोणाच्या सांगण्यावर केलाय तो त्यांचं त्यांना माहिती आहे.
आज मला असं वाटतं की गणगोत आहे ना, आज सणाला मला रडायचं नव्हतं. त्यामुळे मी दिवाळीच्या मुहूर्तावर मी व्हिडिओ बनवला नाही. मला बनवायचा होता पण मी नाही बनवला. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या जे चाहते लोक आहेत त्यांना त्रास नाही व्हावा म्हणून मी त्या विषयावर व्हिडिओ बनवला नाही आणि मी त्या विषयावर बोलले सुद्धा नाही. मी नेहमी हसून वागते, हसून राहते, हसून सगळ्यांशी बोलते, सगळ्यांना हसवण्याचा मी प्रयत्न करते. मी ह्या मनामध्ये मी किती दुःख साठवून बसलेले आहे ते मलाच माहिती आहे. मी किती दुःखातून इथून इथपर्यंत आले, तरी पण सगळ्यांना असं वाटतं मला दुःख कसं मिळेल, मी दुःखात कशी राहीन असं सगळ्यांना वाटतं. शेवट एक अपेक्षा होती, रक्षाबंधनाला मुलीला घ्यायला घ्यायला जायचं होतं. त्यावेळेस रक्षाबंधनाला मुलगी आली नाही, त्यांनी पाठवली नाही. दिवाळीला सुद्धा त्यांनी रक्षाबंधन झाल्यावर मुलगी पाठवली. दिवाळीला सुद्धा मी म्हटलं होतं तिला घ्यायला येते, पण त्यावेळेस पण ते म्हणले की स्वतःच्या आमच्या घरची लक्ष्मी आहे, ती आमच्या घरातच राहायला पाहिजे, असं प्रत्येकाला वाटतं. हे मी साहजिक आहे. पण मी म्हटलं होतं भाऊबीजीला तिला घ्यायला जाईल, पण तरी ती आली नाही भाऊबीजीला. त्यामुळं जाऊ द्या, त्याचा पण विषय नाहीये. पण नाते असेच असतात का, मला हे तुम्हाला विचारायचंय. माझी एक मुलगी माझ्याजवळ आहे, दुसरी मुलगी पण माझ्याजवळ राहत नाही, पण तिला पण असं वाटत नाही की आईशी दोन शब्द बोलावं, आईला दोन शब्द बोलावं, आईला दोन शब्द बोलून शिनी तिला भेटावं, तिच्या जाऊन तिची भेट घ्यावी, तिच्याशी दोन शब्द बोलावेत, असं कोणालाच वाटत नाही का? माझ्या आईला सुद्धा वाटत नाही की आपण आपल्या मुलीला भेटावं, आपण आपल्या मुलीशी दोन शब्द बोलावं. एवढा मोठा मी गुन्हा केलाय का की जेणेकरून सगळे माझा तिरस्कार करतात? मी एवढी वाईट आहे का? मला एवढंच तुम्हाला विचारायचं आहे की मी इतकी वाईट आहे का? आता हा व्हिडिओ 20 मिनिटाचा आहे, पण मी जास्त बोलणार नाहीये. जास्त बोलले तर मला खूप रडायला येईल आणि मी कधीच कोणासमोर रडत नाही, माझ्या फक्त महादेवाशिवाय. मी महादेवाच्या पिंडीवर जाऊन मी डोकं आपटून आपटून रडते, पण मी माणसांसमोर कधीच रडत नाही. ना मुलींसमोर रडते ना तर माणसांसमोर रडते. मी फक्त माझ्या देवासमोर रडते. पण आज पहिल्यांदा असं झाले की मी ह्या मोबाईलच्या स्क्रीनच्या समोर रडते. खूप वाईट वाटतंय मनाला माझ्या. मी इतकी वाईट आहे का, फक्त एवढंच विचारायचं आहे तुम्हाला. जर मी वाईट असेल तर खरंच मला कमेंटमध्ये उत्तर द्या, तर मला कळून जाईल खरंच मी वाईट आहे म्हणून. आणि चांगली असेल तरी मला उत्तर द्या.